हा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्या निर्णयावर आपण जो भारत आज एकवीस तारीख जो भारत बंद आहे त्यामध्ये दक्षिण नागपूरच्या वतीने तुम्ही हा जो उपक्रम बंद करायचा उपक्रम केलेला आहे याच्यावर आपला काय प्रतिक्रिया राहील?
विजयभाऊ डांगरे या विषयावर.
विषय असा आहे की आरक्षण हे काही खैरात नाही आहे. एस सी एस टी आणि ओबीसीला आधीच ओबीसी वाल्यांना आधीच क्रिमिनल लावलेला आहे. त्यातून आता सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून कुठलीही अपील नसताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून हा निर्णय दिला की एस सी एस टीचं वर्गीकरण आणि त्यासोबत त्यांचा क्रिमिलेयर, या क्रिमिलेयर आणि वर्गीकरण, वर्गीकरणमध्ये अबकड करतील आणि त्यामध्ये जातींना विभागल्या जाईल. जे एस सीच्या नावावरती सर्व जात आपल्या महाराष्ट्रातल्या जवळपास एकोणसाठ जाती आहेत, त्या एक एस सी म्हटलं की एकत्र यायच्या. वर्गीकरणामध्ये ए ब क झाल्यामुळे चार गट होती आणि चार गटामध्ये हा समाज पूर्ण विखुरला जाईल आणि.